बैठकीत सुकाणू समितीला दिले आहे. या आश्वासनानुसार सुकाणू समितीने संप मागे घेण्याचा निर्णय घेतला. मात्र त्याबाबत कोणालाही समितीने विश्वासात घेतले नाही. त्यामुळे शेतकऱ्यांचा संप सुरूच ठेवण्याचा निर्णय पुणतांबा येथे झालेल्या बैठकीत घेण्यात आला आहे.
मुख्यमंत्र्यांनी 2 महिन्यांपूर्वी दिलेले आश्वासन पुन्हा कालच्या बैठकीत सुकाणू समितीला दिले आहे. या आश्वासनानुसार सुकाणू समितीने संप मागे घेण्याचा निर्णय घेतला. मात्र त्याबाबत कोणालाही समितीने विश्वासात घेतले नाही. त्यामुळे शेतकऱ्यांचा संप सुरूच ठेवण्याचा निर्णय पुणतांबा येथे झालेल्या बैठकीत घेण्यात आलाय, अशी माहिती किसान क्रांतीचे डॉक्टर धनंजय धनवटे, बाळासाहेब चव्हाण, नामदेव धनवटे यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. यावेळी तेथील शेतकऱ्यांनी आपल्या तीव्र भावना यावेळी व्यक्त केल्या आहेत.
नाही, कर्ज माफ पाहिजे पहिले आणि यांना काय गडबड झाली असं? शेतकरी किती नुकसानीला तयार आहे आणि मग यांनी का असं केलं? असं विश्वासघात झाला मग शेतकऱ्यांचा.
हा, मग काय राजकीय
शेतकरी रोज आता 2000, 5000 रुपये कर्ज म्हणजे नुकसान घेऊन राहिला आणि यांनी विश्वासघात केला असं.
तुमचं काय म्हणणं आहे?
मागील वेळेस आम्ही मागच्या हप्त्यामध्ये मुख्यमंत्री महोदयांपुढे गेलो होतो आंदोलन संदर्भात चर्चा करण्याकरता. मुख्यमंत्री महोदयांनी आम्हाला 2 महिन्यामध्ये आमच्या सर्व मागण्या मान्य करण्याचं जाहीर केलं होतं. काल एक कमिटी गेली, त्यांना 4 महिन्याची मुदत दिली. पुढं अजून एक शेतकऱ्याची एक कमिटी जाईल, त्याला 6 महिन्याची मुदत देतील. म्हणजे याचा अर्थ मुख्यमंत्र्याला याच्यात निर्णय करायचा नाही आहे. मुख्यमंत्र्याला फक्त दिशाभूल करायची, लोक नादी लावायची, आंदोलनात फूट पाडायची. तर आम्ही हे आंदोलन कुठल्याही स्वरूपात मागं घेणार नाही. हे आंदोलन पुढं चालूच राहणार आहे आणि लढणं हे आमच्या रक्तात आहे. माझा मुलगा सीमेवर लढतो, तर इथं जर सरकारने दडपशाही करण्याची जर उपाययोजना जर केली तर माझा मुलगा जसा सीमेवर लढतो तसा मी इथं छातीवर गोळ्या शेतकऱ्यांकरता गोळ्या झाडायला तयार आहे, परंतु आम्ही आंदोलन मागे घेणार नाही.
उद्या राज्यातील सगळ्या शेतकऱ्याची बैठक झाल्यानंतर 4 तारीख आहे, 5 तारखेला महाराष्ट्र बंद तर राहणार आहेच आणि ठरल्याप्रमाणे तरी सरकार जागा नाही झालं तर 6 तारखेला सगळ्या तालुक्यातल्या तहसील कार्यालयाला कुलूप ठोकणार आहे आम्ही.
शुक्रवारी रात्री मुख्यमंत्र्यांसोबत झालेल्या बैठकीची माहिती ग्रामसभेत देऊन त्यानंतर संप सुरू ठेवायचा की मागे घ्यायचा याबाबत निर्णय घेणे अपेक्षित असताना सुकाणू समितीने परस्पर मुंबईत बसून निर्णय घेतला. हा निर्णय शेतकऱ्यांना मान्य नाही, असे देखील यावेळी धनवटे म्हणाले आहेत. पुणतांबा येथे शनिवारी सकाळी पुन्हा शेतकऱ्यांची बैठक झाली. या बैठकीत हा संप सुरूच ठेवायचा निर्णय घेण्यात आला आहे. पुणतांबा येथे झालेल्या बैठकीत जयजीराव सूर्यवंशी, धनंजय जाधव यांचा निषेध करण्यात आला. तसेच मुख्यमंत्र्यांनीही शेतकरी संपात फूट पाडल्याचा आरोप करत शेतकऱ्यांनी मुख्यमंत्र्यांचाही निषेध व्यक्त केला आहे. प्रतिनिधी हाफिज शेखसह दीपाली निर्मळ, SP 24 तास, कोपरगाव.